नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शिवसह्याद्री सहकारी पतपेढी मर्यादित यांच्या अंतर्गत लिपिक पदासाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. सरळ मुलाखत असून पाहू शकता कर्मचारी नेमणे आहे. बहुराज्य कार्यक्षेत्र असणाऱ्या शिवसह्याद्री सहकारी पतपेढी मर्यादित या संस्थेमध्ये मुंबई, ठाणे, नवी मुंबई, रायगड या विभागाकरता लिपिक कर्मचारी नेमणे आहे. कर्मचारी पदाकरता पदवीधर आवश्यक आहे, संगणक ज्ञान आवश्यक आहे, त्याचबरोबर अनुभव असल्यास प्रथम प्राधान्य असेल. तर इच्छुकांनी आपले अर्ज खालील पत्त्यांवर दिनांक 1 मार्च 2025 पर्यंत पोहोचतील असे पाठवायचे आहेत किंवा खालील ईमेल IDवर मेल करायचे आहेत. तुम्ही डायरेक्टली ईमेल IDवर मेल करू शकता किंवा दिलेला जो पत्ता आहे, मुख्य कार्यालय 118 देवी भवन, 5वा मजला, सेनापती बापट मार्ग, माटुंगा रोड, पश्चिम मुंबई 400016 या ॲड्रेसवर तुम्ही डायरेक्टली तुमचा जो अर्ज आहे तो पोस्ट करू शकता किंवा सरळ जो मेल ID आहे, ईमेल hr@shivsahyadri.co ही जो मेल ID आहे या मेल IDवर 1 मार्च 2025 पर्यंत पाठवला जाऊ शकतो. लिपिक या पदासाठी ग्रॅज्युएशन कंपल्सरी आवश्यक आहे, संगणक ज्ञान आवश्यक आहे, त्याचबरोबर अनुभव असल्यास प्रथम प्राधान्य असेल. तर या पद्धतीने शिवसह्याद्री सहकारी पतपेढी मर्यादित यांच्या अंतर्गत मुंबई, ठाणे, नवी मुंबई, रायगड इथले ज्या ब्रांच आहेत या ब्रांच लोकेशनसाठीची ही भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. तुम्ही लोकेशन इथे चेक करू शकता कोणकोणत्या ठिकाणी ब्रांचेस आहेत. तर ब्रांचेसची नावं या पद्धतीने दर्शवण्यात आलेली आहेत. ब्रांचेस आहेत या बँकेच्या पतपेढीच्या, तर यामध्ये पाहू शकता प्रत्येक ठिकाणी ज्या ब्रांचेस आहेत त्या ब्रांचेसचे लोकेशन यामध्ये दर्शवण्यात आलेली आहेत आणि त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी दिलेल्या ॲड्रेसवर त्यांचा अर्ज जो आहे हा अर्ज पाठवून किंवा मेल IDद्वारे मेल करून अर्ज करू शकतात. यानंतर पुढच्या प्रक्रियेसाठी बँकेकडून तुम्हाला कॉल, SMS प्राप्त होईल आणि पुढची अपडेट, पुढची जी प्रक्रिया आहे सिलेक्शनसाठीची याबद्दलची माहिती दिली जाईल. या भरती प्रक्रियेसंदर्भातली पुढची महत्त्वाची अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.